नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात कायम राहणार या ठिकाणी चढ उतार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात कायम राहणार चढ उतार. पण जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी कायम राहणार चढ उतार? हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात कायम राहणार आहे चढ उतार. हा जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, या प्रश्नाचा आता उत्तर घ्यायचंय की नक्की जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जानेवारी महिन्यात संपूर्ण देशामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात चढ उतार हा आपल्याला या ठिकाणी कायम राहताना दिसणार आहे. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर मित्रांनो, देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला तेरा ते तेरा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान दिसत आहे. म्हणजे देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव एका रेंजमध्ये दिसत आहे आणि हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे जानेवारी महिन्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला एक रेंज दिसणार आहे. म्हणजे झाले कसं बघा मित्रांनो, इथं समजावून सांगतो की सोयाबीनचा बाजारभाव साडे तेरा डॉलर प्रति बुशेल्सच्या आसपास आला की तिथून विक्री चालू व्हायली कुठं आंतरराष्ट्रीय बाजारात, आणि खाली तेरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत आला तिथं खूप मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू व्हायली. म्हणून तेरा डॉलर पासून ते साडे तेरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत बाजारभाव एका रेंजमध्ये आपल्याला दिसत आहे आणि ही रेंज जानेवारी महिन्यात सुद्धा कायम राहताना दिसणार आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात जर अशी परिस्थिती असेल तर आंतरराष्ट्रीय बाजारावरूनच आपल्या देशातील सोयाबीनचे बाजारभाव ठरत असतात. त्यामुळे देशांतर्गत बाजारात सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारामुळे जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला एका रेंजमध्ये दिसणार आहे. म्हणजे जर जास्त वाढला, शे दोनशे तेजी आली की तिथं पुन्हा घटणार, पुन्हा घटला तर पुन्हा वाढणार, म्हणजे पूर्ण जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी आपल्याला चढ उतार कायम असताना दिसणार आहे. आता यामुळे सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार तुम्हाला समजावून सांगतो. बघा, सोयाबीनचा बाजारभाव सामान्यतः जानेवारी महिन्यात चार हजार सहाशे ते पाच हजारच्या दरम्यान राहणार आहे आणि अनुकूल परिस्थिती आली आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव साडे तेरा डॉलर प्रतिबुशेलच्या थोडा वर गेला तरच सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारात पाच हजार दोनशेच्या बाजारभाव पातळीपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की इथून जानेवारी महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात दोनशे तीनशेची तेजी आणि दोनशे तीनशेची मंदी याच्यापेक्षा जास्त बदल होण्याची शक्यता नाही. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजारच्या आसपास पोहोचला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा. शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे होत राहील आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.